शेतकरी इकडे शेतकरी इकडे या दादा दादा उद्घाटन केलं आमदार जनतेला असं बोलून ना बोललो होतं का मला होत आहे का आमदाराची व्यवस्थित आमदार आज दादा तुम्हाला पण बोलण्यासारखं झालंय लोकप्रतिनिधी तुम्हाला सुद्धा बोलल्यासारखं झालं सगळ्या जनतेला बोलल्यासारखं झालंय माफी मागितली पाहिजे त्यांनी लोकप्रतिनिधी माफी मागली पाहिजे सगळ्या जनतेला बघा मी माझं पत्रकारांना आव्हान आहे हा काही कार्यक्रम शासकीय नाही हा कार्यक्रम शासकीय नाही स्वतंत्र यंत्रणा राबवून हा कार्यक्रम घेतलेला आहे कुठल्याही लोकप्रतिनिधीला बोलवलं नाही कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तर प्रतिनिधी तर नाही आहेत परंतु मला या ठिकाणी सांगायचं कुठल्याही रहिवाशांना या ठिकाणी बोललं नाही शेतकऱ्यांचे अजून सुद्धा पैसे दिलेले नाहीत हा घाटणे बॅरेज असेल बांगरजवड बॅरेज बॅरेज असेल किंवा तिथून त्या इथून लिफ्ट करण्याची योजना अजून अर्धवट आहे आणि अर्धवट कामाचा श्रेय घेण्यासाठी हा सगळा उठा ठेवा आहे आणि आम्ही प्रश्न विचारताना जर यांनी आम्हाला विचित्रपणाने बोलत असतील चावणाऱ्यांची मुलाखत घ्यायची का म्हणतात हे म्हणजे आम्हाला काय कुत्रा समजते का आज जनतेला हे कुत्रा म्हणले ते एवढं लक्षात ठेवा मी या ठिकाणी त्यांचा मी निषेध ह्या आमदाराचा निषेध नोंदवतो मी ह्या कामाचा श्रेय घेण्यासाठी त्यांचा उठा ठेवून हो। या ठिकाणी ते उद्घाटन करण्यासाठी आले होते आज ह्या अर्धवट कामाला तुम्ही बघितलंय की या ठिकाणी बघा अजून तारा लागलेला ला ला नाहीत पंप हाऊस पूर्ण नाही परंतु हा सगळा कशासाठी हा इलेक्शनच्या तोंडावर आले यांनी साडेचार वर्षात कुठलंही काम केलेलं नाही आणि शेवटच्या चार दिवसात काम करण्याचा यांचा घाट आहे तर मला वाटतं की हा आमदार म्हणजे नुसतं मोठा पाटील म्हणून मिरवतो पण याचं काही काम या इथं दिसत नाही आणि आज आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला त्यानं चा, चावणाऱ्याची मुलाखत घ्या म्हणून या ठिकाणी बोललेला आहे तर आम्ही